नमस्कार, मी कल्पना. चला गावच्या नवीन एक व्हिडिओमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला, आज आहे वड सावित्री पौर्णिमा, आज आहे उपवास. चला, आपल्याला आता या झाडांचे फुलं तोडायचे आणि बघू शकता आज मी तुम्हाला आहे ना झाडं दाखवते आणि त्याचे फुलं पण दाखवते. आता इथे ना हे बघा, हे व्हाईट कलरचं इथे ना हे झाड लावलेलं आहे, म्हणजे व्हाईट कलरचे फुलं येत आहे त्याला. आणि ते झाड आहे ना अगदी आपल्या कारल्याचा वेल असतो ना तसंच आहे. हे बघा, व्हाईट कलरचं फुल येतं आणि त्याच्या आतमध्ये ना गुलाब लावलेला आहे, खूप फुलं आलेले. त्याच्यानंतर हे बघा असे पण आम्ही लावलेले, याच्यामध्ये व्हाईट पण आहे, पिवळा पण आहे, अजून 2-3 प्रकार आहे. चला आज मी तुम्हाला गुलाबाचे झाडं दाखवते आणि त्याचे फुलं पण दाखवते. हे बघा, आता हे अगदी घराच्या जवळ आहे तेच दाखवते आणि बाकीचे तर भरपूर आहे दुसरीकडे. हे बघा, आता आहे ना ते अजून सुकलेले काढले नाही आहे. आणि इथे बघू शकता हा मोगरा आहे आणि हा मोगरा ना खूप छान आहे, डबल मोगरा आहे, म्हणजे त्या फुलाला डबल असा फुल येतं. हे बघा, हे लावलेले आहे आणि इथे गुलाबाचे हे छोटे छोटे असे काड्या लावल्या आणि त्याला खूप फुलं आलेले आहे, बघू शकता. चला आज पूजेसाठी फुलं पण तोडायचे. आता आपल्याला वड पूजायला जायचे. चला आता इथे मी काही गुलाबाचे फुलं घेते जे आहे ते. हे बघा, आपल्याकडे आहे ना शहर गावामध्ये असे फुलं भेटत नाही फ्रेश. गावाला असलं ना तर असे छान अगदी ताजे ताजे झाडाचे तोडायचे आणि देवाला व्हायचे. त्याच्यानंतर इथे बघा जास्वंद पण आहे, तिथे पण आता मी हे जास्वंदीचे फुलं पण घेते तोडून. चला त्याच्यानंतर आहे ना हे बघा, आता भरपूर जास्वंदी आम्ही लावलेले आहे आणि रोज सकाळी पूजेसाठी इथे अशी फुलं मी तोडत असते. मोगऱ्याला पण किती फुलं आले ते पण दाखवलेलं आहे याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये. आणि इथे बघा, चला आता गुलाबाचे काही जास्वंदीचे काही मोगऱ्याचे असे फुलं तोडून घेते आणि आपल्याला पूजेला जायचं आहे. आता कुठे पूजेला जायचं ते पण दाखवते. आता इथे पण बघा अगदी छोटीशीच काडी लावली ती, त्याला पण खूप फुलं आलेले. हे बघा, असेच ते झाडाला सुकून जातात. कळ्या पण बघा तुम्ही किती आलेले आहे त्या. आता त्याच्यानंतर अजून दुसरीकडे पण 2-3 झाड आहे छोटे छोटेच आहे, ते पण दाखवते. हे बघा, चला आता हे बघा, हे पण दुसरं झाड आहे. हे बघा, असं घराच्या आजूबाजूला आहे ना असे लावून दिलेले. आणि हे बघा किती छोटे छोटे फुलं आहे याचे गुलाबाचे. त्याच्यानंतर बघा इथेच मोगरा लावलेला आहे दुसऱ्या बाजूला. हे बघा, त्याला पण कळ्या तुम्ही बघू शकता किती आलेले आहे. हे बघा, आता हे फुलं काही तोडलेले आहे मुलींनी.
आणि त्याच्या शेजारी बघा हे पण फुलांचंच झाड आहे आणि व्हाईट फुलं हे. जसा मोगरा आहे ना, मोगऱ्यापेक्षा थोडंसं मोठं आहे, म्हणजे जास्तच मोठं आहे. हे बघा हे पण सुंदर दिसतं फूल. आता ह्या झाडाचं नाव माहीत नाही मला. त्याच्यानंतर हे बघा इथून तुम्हाला दाखवते. हे बघा इतके आम्ही झाडं लावलेले गुलाबाचे आणि मोगऱ्याचे. हे बघा किती फुलं आलेले त्याला आणि भरपूर असे झाडं लावलेले आणि भरपूर फुलं येतात त्याला. रस्त्यावरतीच आमचं घर आहे गावाला आणि कोणी पण तोडून नेतं. आणि गावाला आहे ना खरंच प्रत्येकाच्या घरापुढे आहे ना असे गुलाबाचे मोगऱ्याचे झाडं लावलेले आहे. कळ्या तुम्ही बघू शकता, प्रत्येक फांदीला कळी आलेली आहे. आता त्याच्यानंतर इथे बघू शकता हे पण झाड लावलेलं आहे आम्ही. आता बघा साऊथ इंडियन लोकांना म्हणजे त्या बायकांना याचा गजरा लावतात केसांमध्ये. हे बघा हे फूल लावलेलं आहे आम्ही किंवा झाड लावलेलं आहे. हे बघा त्याला पण फुलं आलेले आहे, बघू शकता सुंदर असे. आणि गावाला खूप वारा असतो, तुम्हाला दिसत असेल झाडं बघा किती हलताय. हे बघा त्याच्या पुढे पण हे बघा इथे पण लावलेलं आहे गुलाबाचं झाड. हे बघा किती फुलं आले त्याला पण, प्रत्येक झाडाला इतके फुलं आलेले आहे आणि सुंदर दिसतं ते. हे बघा आज मी तुमच्यासोबत सगळे झाडं घराच्या समोरचेच शेअर केले. हे बघा प्रत्येक फांदीला फूल आहे आणि कळी पण आहे. हे बघा त्या बाजूला रस्ता आहे किंवा रस्त्याला एकदम असे कडेला आम्ही लावलेले. चला त्याच्यानंतर आता इथे बघा हे जांभळीचं झाड आहे. तुम्ही वारा बघू शकता गावाला किंवा हवा बघू शकता, इतकी हवा सुटलेली आहे आणि जांभूळ इतकी पिकलेली आहे. आता तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवते मी. हे बघा इथे ना काळे काळे घड आलेले पूर्ण. हे बघा इतके पडतात ना खाली. हे बघा तुम्हाला दिसत असेल थोडंसं, कारण का हे झाड खूप मोठं आहे आणि वरती आहे पूर्ण त्याचे जांभळं. आणि जांभूळ हे वर्षानंच येतं, अवश्य जांभूळ खावा, खूप चांगलं असतं. चला गावाला भरपूर जांभळं पण खाल्ले आणि आता तुम्हाला खाली पडलेले पण दाखवते. आणि एवढी हवा सुटलेली ना माझ्यासमोर खाली अगदी टपाटप टपाटप ते पडत होते. हे बघा इतकी काळी काळी झालेली जांभूळ. हे बघा आता पूजेला पण जायचं आहे आणि पूजेसाठी पण आपल्याला जांभळं लागतात. आता मी पूजेसाठी पण घेते इथून जांभळं. हे बघा चला आता मी खाली तुम्हाला दाखवते. हे बघा अगदी घराच्या समोरच आम्ही जांभूळ लावलेली आहे. हे बघा आत्ताच पडलेले आहे, माझ्या समोरच हे जांभळं पडले वरून वाऱ्याने. चला आता मी हे जांभळं वेचून घेते आणि धुवून खाण्यासाठी पण घेते आणि पूजेसाठी पण घेते. हे बघा म्हणजे असं कोणाचं लक्ष पण नाही, कोणी खाती पण नाही आणि खूप असे वरून पडले ना फुटूनच जातात खाली. हे बघा असे फुटून जातात, खूप पिकलेलेच आहे झाडावरतीच ते. पूर्ण खाली असं अंथरून झालेलं आहे, काळं काळं पूर्ण दिसतंय.
हे बघा असे फुटून गेलेले आहे. हे बघा एवढी छान आहे ही जांभूळ. आणि जांभळीचं झाड आहे ना एकदम असं ढिसूर असतं, म्हणजे त्याच्यावरती चढायचं नसतं, कारण का त्या फांद्या आहे ना लगेच मोडतात. हे बघा, चला आता मी भरपूर असे जांभळ हे आत्ताच पडले माझ्यासमोर, मी तिथेच होती. आता हे वेचून घेते. गावाला होती तर भरपूर असे जांभळं खायला भेटायचे. बघा अशा फांद्या तुटून पडताय हवेनं किंवा वाऱ्यानं, आणि कच्चेच आहे बघा हे जांभळं. चला जांभळं हे बघा खाली बघा तुम्हाला दिसत असेल. हे बघा इतके जांभळं गोळा केले मी. चला आता भांड्यामध्ये ठेवते आणि खाली तुम्ही बघू शकता हे बघा इतकं काळं काळं झालेलं आहे आणि वरून पडलं ना खाली फुटूनच जातात ते. हवा भरपूर आहे आणि झाड पण मोठं आहे. हे बघा असे फुटतात. चला त्याच्यानंतर आता सगळे कामं वगैरे आवरले घरचे किंवा घरातले. आता बघा सगळ्यांचे काही उपवास नसतात आणि आमचे उपवास होते सुनेचा आणि माझा. मग आम्ही आमच्या गावामध्ये इथे ना वडाचं झाड आहे, तिथे आम्ही पूजेसाठी गेलो. आमची पूजा झाली. नंतर गावातल्या ह्या बायका आल्या. चला त्यांची पण भेट झाली माझी बऱ्याच दिवसांनी. असं पण आम्ही जास्त करून गावामध्ये जाती नाही, गाव तसं जवळच आहे, जास्त लांब नाही तरी पण. चला योगा योगा आला, सगळ्यांची भेट झाली आणि त्यांना सांगितलं आता मळ्यामध्ये चला आमच्या घरी. तर सगळ्याजणी माझ्या घरी आल्या त्या, त्यांना चहा पाणी वगैरे केला. त्यांना पण खूप छान वाटलं आणि मला पण खूप आनंद झाला. गप्पा गोष्टी पण झाल्या. इथे बघा त्यांची पूजा चालू आहे. आमची पूजा चालू होती पहिलेच, त्याचा काही व्हिडिओ घेतला नाही, मोबाईल पकडायला कोणी नव्हतं. चला आता इथे बघा छान अशी पूजा झाली. आणि त्याच्यानंतर आहे ना तिथेच महादेवाचं मंदिर आहे शंकराचं. चला आता इथे बघू शकता, तिथे पण आलो आम्ही पूजेसाठी. चला हे बघा आमच्याच गावातलं हे शंकराचं मंदिर आहे, छोटंसं आहे. याची पण यात्रा असते मेमध्ये. आम्ही नेहमी यात्रेच्या टायमाला घरीच असतो, खूप मोठी यात्रा असते. चला आता आपण इथे पण पूजा करायला जाऊ. आता मी प्रत्येक टायमाला आहे ना गावीच असते नेहमी. माझी वड सावित्री पौर्णिमा उपवास असतो त्या दिवशी तर मी गावीच असते. चला आता इथे पण मी पूजा करायला जाते. आता इथे सून आहे आमची, पूजा नाव आहे तिचं, तिची चालू आहे इथे पूजा. हे बघा सुंदर असं इथे बघा मंदिर आहे, छोटंसंच आहे पण छान आहे. आणि दोन पिंड आहे बघू शकता इथे.
महादेवाच्या इथे बघा दोन पिंडी आहे. हे बघा, त्याच्यानंतर चला तिची पण पूजा झाली. त्याच्यानंतर मी पण पूजा केली इथे. आणि बघा आपल्याला असं पण मंदिरामध्ये जायला भेटत नाही, मग असं कधीतरी वेळ येतेच आपली. चला आता इथे बघा मी पूजा करून घेते आणि त्याच्यानंतर आपल्याला आता पूजा झाल्यानंतर परत आता संध्याकाळचं स्वयंपाकाला लागायचं आहे. आता गावाला कसं ही सून आहे ती आणि मीच स्वयंपाक करते, आमचं दोघींचंच काम असतं. तिला मी भरपूर अशी मदत करून लागते, तिला पण बरं वाटतं थोडंसं. चला आता याच्यानंतर या पद्धतीने मी पूजा करून घेतली. उपवास पण आहे आमच्या दोघींचा, बाकीच्यांची काही उपवास वगैरे नव्हते, कारण का शेतकरी असल्यामुळे काही शेताची कामं भरपूर करायला लागतात, काही उपवास वगैरे करत नाही. पण मग मी करते, त्याच्यामुळे ते सुना पण करतात. आता एक सून नव्हती, ती गावी गेलेली होती आजच, त्याच्यामुळे ती काही आली नाही. आता आम्ही दोघी आलो, घरातले सगळे कामं आवारले, त्याच्यानंतर दुपारून वगैरे निघालो, पूजा वगैरे इथे करायला आलो आणि पूजा वगैरे झाली. चला आता संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी आहे. आज आहे पुरणपोळीचं जेवण बनवायचं आहे आम्हाला, त्याच्यामुळे आम्हाला स्वयंपाक लवकरच सुरू करायला लागतो 4 वाजता, का 8 वाजेपर्यंत तयार झाला पाहिजे आपला स्वयंपाक, कारण का फॅमिली मोठी असते आणि छोटे छोटे मुलं असतात, त्यांना पण लवकर जेवायला लागतं. चला तुमच्यासोबत हा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करत चला. चला इथं बघा सुंदर असं छान दर्शन झालं आणि ह्या पद्धतीने तुमच्यासोबत शेअर केलं. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खरंच धन्यवाद.